सोनखार येथे श्री राम मंदिरात रामनवमी उत्सव जल्लोषात साजरा. चैत्रशुद्ध नवमीला प्रतिवर्षाप्रमाणे रोहा तालुक्यातील सोनखार येथे प्रभू श्रीरामाच्या नवमीनिमित्त भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील तथा दूरवरून या सोहळ्याला भाविक भक्तगणांनी दर्शनासाठी हजेरी लावली. एकंदरीत मोठ्या संख्येत भाविकांच्या उपस्थितीत रामनामाच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पहाटेच्या सुमारास प्रभू श्रीरामाचे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी 8 वाजता श्रीराम शिरपेच मिरवणूक, 10 वाजता ह.ब.प. रुपेश महाराज शेळके धाटाव यांचं कीर्तन, दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मसोहळा, 2 वाजता जय खंडोबा भजन मंडळ चोरढे व श्री गणेश भजन मंडळ सातिर्डे यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम, सायंकाळी कीर्तनकार प्रवचन सेवा रामानंदाचार्य ह.ब.प. अजय महाराज साळावकर यांचं कीर्तन व रात्री 10 वाजता नृत्य स्पर्धा आणि सोमवारी सकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. एकंदरीतच उल्लेखनीय म्हणजेच यावेळी रामनामाच्या गजराने अवघ्या श्रीराम मंदिर परिसर दुमदुमून गेला. सगळीकडे रामनामाचा गजर ऐकावयास मिळत होता. या दरम्यानचे क्षण अक्षरशः भारावून टाकणारे होते. श्रीराम जन्मोत्सवाच्या या सोहळ्याला भावी भक्तगणांची अफाट गर्दी पाहायला मिळाली.